लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने पोलीस आयुक्त पुणे यांनी पुणे शहरातील बड्या गुन्हेगारांची परेड घेऊन यापूर्वी अग्निशस्त्रे बाळगणाऱ्यांची देखील हजेरी पोलीस आयुक्त कार्यालयात लावली होती. अशातच येरवडा पोलिसांनी एका सराईताकडून देशी बनावटीचे दोन पिस्टल व चार राऊंड हस्तगत केले. अभिषेक नारायण खोंड, वयवर्ष 23, राहणार लोहगाव रोड, वाघोली, पुणे असं सराईताचं नाव आहे. त्याच्यावर यापूर्वी येरवडा पोलीस स्टेशन येथे खुनाचा गुन्हा दाखल असून मोक्याच्या गुन्ह्यात येरवडा कारागृहात होता. 6 महिन्यापूर्वी येरवडा कारागृहातून बाहेर आला होता. सदरबाबत येरवडा पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तपास पथकाचे पोलीस हवालदार कैलास डुकरे व पोलीस अंमलदार सुशांत भोसले हे दिनांक 17 एप्रिल 2024 रोजी गुन्हेगार चेक करत असताना त्यांना त्यांच्या खास बातमीदारामार्फत बातमी मिळाली की येरवडा पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डवरील गुंड अभिषेक खोंड याच्याकडे पिस्टल असून तो वडगाव शेरी गावातील नदीपात्राजवळील मोकळ्या जागेत कुणाची तरी वाट बघत थांबलेला आहे, अशी माहिती मिळाल्याचं पोलीस पथकाचे पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील पाटील यांनी तपास पथकाच्या स्टाफसह मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी जाऊन येरवडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पाटील व पोलीस निरीक्षक गुन्हे राहुल जगदाळे यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे अग्निशस्त्र बाळगणाऱ्यास ताब्यात घेतले. त्याच्याकडून एक पिस्टल व दोन राऊंड मिळून आले. सदरबाबत दिनांक 18 एप्रिल 2024 रोजी येरवडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 220/2024, भारतीय हत्यार कायदा 325, महाराष्ट्र पोलीस ॲक्ट कलम 37(1) सह 135 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीस अटक करण्यात आली आहे. पोलीस कस्टडीमध्ये तपासादरम्यान त्याच्याकडून आणखी एक पिस्टल व दोन राऊंड हस्तगत करण्यात आले. आरोपीकडून एकूण 65,500 रुपये किमतीचे एकूण दोन पिस्टल व चार राऊंड हस्तगत करण्यात आले. सदरची कामगिरी मनोज पाटील, अपर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग, विजयकुमार मगर, पोलीस उपायुक्त परिमंडळ 4, आरती बनसोडे, सहाय्यक पोलीस आयुक्त खडकी विभाग अतिरिक्त कार्यभार येरवडा विभाग, संतोष पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक येरवडा, राहुल जगदाळे, पोलीस निरीक्षक गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील पाटील, श्रेणिक पोलीस उपनिरीक्षक प्रदीप सुर्वे, पोलीस हवालदार गणपत थिकोळे, दत्ता शिंदे, तुषार खराडे, किरण घुटे, कैलास डुकरे, पोलीस नाईक सागर जगदाळे, पोलीस अंमलदार अनिल शिंदे, सूरज ओंबासे, दत्तात्रय शिंदे, प्रशांत कांबळे, सुशांत भोसले, विठ्ठल घुले, नटराज सुतार यांनी केली आहे.